मित्र, गोंदेश्वर मंदिर हे महाराष्ट्र राज्याच्या nashik जिल्ह्यातील sinnar या तालुक्याच्या गावी असलेले महादेवाचे मंदिर आहे. हे मंदिर पुरातन हेमाडपंथी शैलीतील बांधकामाचा उत्तम नमुना आहे. हे मंदिर बाराव्या शतकात गवळी राजकुमार आणि राजगोविंद यांनी बांधलेले आहे. हे मंदिर एकशे पंचवीस फूट आहे. हे मंदिर पाच मुख्य मंदिरांचा समूह असल्याने त्याला सौपंचायत असे म्हटले जाते. यातील गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर मध्यम असून सोबतीचे चार उपदिशांना असणारी मंदिरे पार्वती, गणपती आणि सूर्य आणि विष्णू यांचे आहेत. मंदिरात सभामंडप व गाभारा आहे. गर्भगृहावर बांधलेले आकाशाकडे झेपावणारे मंदिराचे शिखर अतिशय देखणं असून अप्रतिम कोरीवकामाने सजवलेले आहे. सभागृहात रेखीव शिवपंडी आहे. सभामंडपातील खांब नक्षीने कोरलेले असून त्यावर आणि मंदिराच्या भिंतीवर देवदेवतांचे गंधर्व, अप्सरा, पारंपरिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत. मंदिरातील शिल्पकाम त्रिमूर्ती असून त्यावर पडणाऱ्या परावर्तित प्रकाशाच्या आणि सावलीच्या छटातून मंदिराचे देखणे रूप अधिकच उमटदार दिसते. नंदी महाराज समोरच महादेवांच्या मंदिरासमोर बसलेले आहेत. मंदिरात आपण एंट्री करताना समोरच आपल्याला दिसतं ते म्हणजे एकदम सुंदर कोरीव काम, खांब आहेत, त्याच्यावर एकदम नक्षीकाम केलेलं आहे. मंदिरात प्रवेश करतानाच आपल्याला सुंदर असे रेखीव खांब दिसतात. या खांबावरती एकदम सुंदररित्या अशी डिझाईन काढली ना, रेखीव काम केलं आहे, देवदेवता देवदेवतांचे सुंदर असं डिझाईन नक्षीकाम केलं आहे, ते बघून मन भारावून जातं. आपण मंदिरात जातात समोरच आपल्याला शिवलिंग दिसतं. शिवलिंगाची पूजा केली आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ शकतो. आपण महादेवांच्या शिवलिंगाचं दर्शन करून आपण बाहेर आलो. बाहेर आल्यावर आपण पहिलं दर्शन घेतोय ते म्हणजे गणपती बाप्पांचे. गणपती बाप्पाचे सुंदर आणि सुबक अशी काळ्या पाषाणात असलेली सुंदर आणि मूर्ती आहे. आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन गणपती बाप्पाचे दर्शन करून आपण मंदिराभोवती फिरत असताना मंदिरावरतील नक्षीकाम एक नंबर दिसतंय, ते आपण तुम्हाला दाखवतोय. हे बघा, सुंदर असं नक्षीकाम आहे केलेलं. पूर्ण मंदिराला चारही साईडून एकदम नक्षीकाम आणि छोटे छोटे मंदिर आहे त्याच्यावर सुद्धा नक्षीकाम. मंदिर बघण्याला एवढं सुंदर वाटतं ना की एकदम मन प्रसन्न होऊन जातो. इथेच काही लोक आले आणि आपल्याला भेटली. आपल्याला विचारत होते तुमचं यूट्यूब चॅनलचं नाव काय. आपण त्यांना सांगितलं रुपेश बाईत यूट्यूब चॅनलचं नाव आहे ते. हे आहे मकरमुख. गर्भगृहातून पाणी निघतं ते मकरमुखातून बाहेर पडतं. आपण बहुतेक ठिकाणी बघतो गाईचं तोंड असतं, इथे मकरमुख आहे. मकरमुखाच्या बाजूला आपल्याला समोर दिसत ते म्हणजे पार्वती मातेचं मंदिर. पार्वती मातेचं मंदिरसुद्धा काळ्या पाषाणातच आहे. मूर्ती एकदम सुंदर आणि सुबक आहे. आता आपण आलोय तिसऱ्या मंदिरामध्ये, ते म्हणजे सूर्यदेवाचं मंदिर. सूर्यदेवाची मूर्तीसुद्धा एकदम काळ्या पाषाणात सुंदर आणि सुबक आहे. आता आपण आलोय चौथ्या मंदिरामध्ये, ते आहे विष्णूचं मंदिर. विष्णूची मूर्तीसुद्धा काळ्या पाषाणातच आहे, एकदम सुंदर आणि सुबक.
सुंदर असं दगडात एकदम थंड थंड वाटतं आतमध्ये मंदिरामध्ये. बाहेर एवढं ऊन आहे आणि आतमध्ये थंड थंड वाटतंय.